मित्रांनो नमस्कार. एक पद्धत अशी असते समाजामध्ये की आपल्याला आपली माणसं जी अगदी जवळची असतात ती नेहमी आवडत असतात आणि समोरच्या व्यक्तीने किती काही केलं तरी त्या व्यक्तीबद्दल कुठेतरी आपल्याला त्याचं महत्त्व कमी करणं किंवा त्याच्याबद्दल काहीतरी बोलणं हे समाजामध्ये सुरूच असतं. एखादी आई असते ती आपल्या मुलासाठी जसं म्हणते, चंदा है तू मेरा सूरज है तू, ओ मेरी आंखों का तारा है तू. किंवा दुसऱ्या ह्याच्यात आपण असं म्हणतो की आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट. Devendra Fadnavis यांच्या पत्नी Amruta Fadnavis यांना कदाचित आता सध्या असंच वाटायला लागलं आहे की आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट. नमस्कार, मी अमित जोशी बंदा आहे बिंदास याच्या माध्यमातून आज रविवार थोडासा हलका फुलका विषय घेऊन आलो, कारण या पक्षात कोण गेलं, त्या पक्षात कोण गेलं, या पक्षामध्ये फूट, त्या पक्षामध्ये फूट, हा नेता इकडे, हा नेता तिकडे, मराठी माणसाचं काय होणार, ह्याचं काय होणार, हे सर्व प्रश्न तर आता रोजचे झालेले आहेत. तर त्याच्यातून म्हटलं थोडंसं एक मनोरंजक असं काहीतरी बाहेर काढूया आणि ते जे खाद्य आहे ते पुरवण्याचं काम 2 दिवसापूर्वी Amruta Fadnavis, ज्यांना आपण महाराष्ट्रात लाडाने अमृता मामी म्हणतो, त्यांनी एक मस्त सांगितलं की माझे पती मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे कोण आहेत, तर ते नायक या चित्रपटातील अनिल कपूर आहे. जसं मामीनी सांगितलं तसं मी तो चित्रपट 4 ते 5 वेळा बघितला की बाबा असं काय साम्य आहे Devendra Fadnavis आणि अनिल कपूरमुळे की अनिल कपूर हे Devendra Fadnavis यांच्या रूपात मामीना दिसायला लागले. 4-5 वेळा हा चित्रपट बघितला पण कुठे काय जमेना, म्हणजे कळलंच नाही की नेमकं कोणत्या पद्धतीने किंवा कोणत्या अनुषंगाने Amruta Fadnavis यांनी ती पदवी दिली अनिल कपूरजी. ठीक आहे, दिसाय बिसायला कदाचित त्यांना वाटत असेल तर त्यांनी ती पदवी देणं हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे, कारण प्रत्येकाला माणूस आपला जो आहे तो चांगलाच वाटत असतो. त्यामुळे Amruta Fadnavis यांना वाटलं हे स्वाभाविक आहे. पण आज ते राज्याचे मुख्यमंत्री आहे. तुम्ही जर तो चित्रपट पाहिला तर त्या चित्रपटात असंच होतं की एक दिवसासाठी अनिल कपूर हे मुख्यमंत्री होतात आणि मग ते काय करतात, IAS officer, IPS officer जे भ्रष्टाचारी आहे त्यांना तिथल्या तिथे जाऊन पकडतात, त्यांना निलंबित करतात. अमरीश पुरी जे माजी मुख्यमंत्री असतात त्यांचे सर्व भ्रष्टाचार बाहेर काढतात आणि त्यांना जेलमध्ये टाकतात. तिसरी गोष्ट, अनिल कपूर कुठेही भ्रष्टाचार सहन करत नाही किंवा राडा, स्वतः मैदानात उतरतात, शत्रूशी दोन हात करतात, धाम धूड धाड धूड मारामाऱ्या करतात आणि म्हणून नायक चित्रपट हा लोकांना आवडला अनिल कपूर याला पाहून. आता मग प्रश्न असा होता की हे जे सर्व प्रकार अनिल कपूर यांनी नायक चित्रपटात केले त्यापैकी कोणत्या प्रकारात Devendra Fadnavis हे मोडतात. ठीक आहे, Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री आहेत, ते 5 वर्षासाठी आहे, अनिल कपूर एका दिवसासाठी झालंय. दुसरी गोष्ट, अनिल कपूर भ्रष्टाचाराच्या विरोधात लढला, त्याने भ्रष्टाचारी लोकांना आतमध्ये टाकलं. आता मला प्रश्न असा पडतो, Devendra Fadnavis लढले भ्रष्टाचाराविरोधात, त्याने आवाज केला सभांमधून किंवा आपल्या भाषणामधून त्यांनी विरोधी पक्षाच्या भ्रष्टाचारी नेत्यांवर आरोप केले, पण नंतर काय केलं, त्यांना मांडीवर बसवलं आणि स्वतः जाऊन सत्तेत बसले. त्यामुळे तिथे इथे अनिल कपूर सारखे वाटले नाही. तिसरी गोष्ट, अनिल कपूर लोकांमध्ये धडाधड गेले, IAS officer, IPS officer तिथल्या तिथे सस्पेंड. आजपर्यंत Devendra Fadnavis यांनी कोणत्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्याला, मग तो IAS असू दे, IPS असू दे, त्याला सस्पेंड केलं तर तेही काही नाही. मग Devendra Fadnavis यांनी केलं काय जे अनिल कपूरने केलं नाही, तर देवेंद्र फडणवीसने फोडाफोडी केली, पक्ष फोडले, त्यांच्या शेपटीवर ज्यांनी पाय दिला एक तर त्यांना संपवलं किंवा त्यांना तुरुंगात पाठवलं. या गोष्टी Devendra Fadnavis यांनी केली. मग जर या गोष्टी Devendra Fadnavis यांनी केल्या आणि अनिल कपूरने जे नायक चित्रपटात काय केलं त्याचा काहीच जर साम्य नसेल तर मग Amruta Fadnavis यांना कसं वाटलं की Devendra Fadnavis हे नायक चित्रपटातील अनिल कपूर आहेत. आता तेच करताना जसं मी मगाशी तुम्हाला म्हटलं की आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट, त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी आणखीन एक बॉम्ब सोडला की मला Uddhav Thackeray हे असरानी वाटतात शोले चित्रपटातील. आता त्याच्या मागे त्यांचा काय लॉजिक आहे ते त्यांना माहिती आहे, पण परत एकदा शोले बघितला तर त्याच्यामध्ये ठीक आहे, असरानी आहे, आधे इधर आधे उधर, बचे हुए मेरे साथ. कदाचित त्यांना उंगली निर्देश तो करायचा असेल की Uddhav Thackeray यांचा जो पक्ष आहे तो फुटलेला आहे, काही भाजपकडे गेले, काही शिंदेकडे गेले आणि जे उरलेले आहेत ते आता उद्धव ठाकरेंसोबत चाललेले आहेत. त्यामुळे लगेच Amruta Fadnavis यांनी त्या शोले चित्रपटातील जेलरची उपमा म्हणजेच असरानीची उपमा उद्धव ठाकरेंना अगदी देऊन टाकली. पण त्यांनी हा विचार केला नाही की त्यांच्यावर ही वेळ कोणी आणली. जे भाजपचे नेते, जो भाजप पक्ष बाळासाहेब ठाकरेंच्या मागे मागे गेला, उद्धव ठाकरेंच्या मागे मागे गेला आणि त्यांनी महाराष्ट्रात पाय रोवले, आज तोच पक्ष फोडण्याचं काम फडणवीसांनी केलं आणि भाजपने केलं. त्यामुळे शोलेमधील असरानीची जी भूमिका आहे त्या भूमिकेमध्ये उद्धव ठाकरे यांना आणण्याचं काम हे निश्चितपणे फडणवीस आणि भाजपने केलेलं आहे. पण तरी देखील ठीक आहे, आपला तो बाब्या दुसऱ्याचं ते कार्ट. पण तुम्ही जर गेल्या काही 2 वर्षातला इतिहास पाहिला तर भाजपच्या अनेक मंडळींच्या डोळ्यामध्ये Uddhav Thackeray हे खुपताना दिसतात. पण मला असं वाटतं जसं आता शिंदेची लोक आहेत, शिंदेचे शिलेदार आहेत चांगले चांगले, जे Uddhav Thackeray यांच्या तालमीमध्ये पुढे गेले, मंत्री झाले, आमदार झाले, खासदार झाले, करोडपती झाले, आज जी मंडळी Uddhav Thackeray यांच्या मातोश्रीवर 4-4 5-5 तास बाहेर बसायचे त्यांची वाट बघत त्यांच्या अपॉइंटमेंटसाठी, आज ते शिंदे सेनेतले जे नेते आहेत ते Uddhav Thackeray यांना खालच्या स्तरावर जाऊन बोलतात, त्यांना शिवीगाळ करतात, त्यांचा अपमान करतात. तीच बाब भाजपच्या बाबतीत. भाजपने देखील काय केलं तर पूर्वी मोठे नेते जे दिल्लीतले होते त्यांना थेट प्रवेश असायचा मातोश्रीवर, पण बाकीचे जे होते दुसऱ्या फळीतील ते वाट बघत बाहेर बसायचे की Uddhav Thackeray किंवा बाळासाहेब ठाकरे आपल्याला कधी अपॉइंटमेंट देतील. आज तेच भाजपचे नेते उद्धव ठाकरेंवर तोंडसुख घेताना दिसतात. म्हणजे थोडक्यात काय की त्यांना त्यांनी खलनायक करून टाकलाय. एकीकडे Amruta Fadnavis यांना वाटतं की माझे पती Devendra Fadnavis हे नायक आहेत, Uddhav Thackeray हे त्यांच्या दृष्टीने जेलर आहेत. आज भाजप आणि शिंदेच्या नेत्यांना तसंच वाटतं की Devendra Fadnavis हे त्यांच्या दृष्टीने नायक आहेत आणि Uddhav Thackeray हे त्यांच्या दृष्टीने खलनायक आहेत. त्यामुळे प्रत्येकाला जे वाटतं ते बोलतात, कारण शेवटी मी तेच म्हटलं की आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट. मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी एखादा नवा विषय घेऊन किंवा पॉडकास्टचा एखादा विषय घेऊन तुमच्याबरोबर हजर होईल. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.